राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे चंद्रपुरात पोहोचले. चंद्रपूरच्या नियोजन भवनात त्यांनी गोड्या पाण्याच्या मासेमारीविषयी एका उच्चस्तरीय बैठकीत मार्गदर्शन केले. मासेमारांचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांची बैठकीला उपस्थिती होती. विविध तलावांवरील अतिक्रमण काढणे, गाळ काढणे याबाबत प्राधान्यक्रम ठरविण्याचे निर्देश त्यांनी दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोड्या पाण्यातील मासेमारांच्या संदर्भातील नवे धोरण तयार करण्याची दिलेली जबाबदारी पार पडणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली.
आपण काही दिवसा अगोदर आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं वक्तव्य आपण ऐकलं असेल. सरकार म्हणून आम्हाला गोड्या पाण्याच्या मच्छीमारांचं धोरणच त्यांनी आणण्याचा निर्देश दिलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आजची बैठक महत्त्वाची होती. काही शिस्त लावण्याची गरज आहे, अतिक्रमणं झालेली आहे, गाळ काढण्याचं आहे. अगर आपल्याला राज्याचं उत्पादन वाढवायचं असेल तर गोड्या पाण्याच्या मासे मासेमारीवर आपल्याला प्रामुख्याने जास्त लक्ष द्यायला लागेल आणि तेच माझं खातं यापुढे देणार आहे. यांचे सगळ्यांचे विषय ऐकल्यानंतर मॅडमचं मार्गदर्शन आम्हा लोकांना मिळालेलं आहे. आता येणाऱ्या कालावधीमध्ये जे काही निर्णय अपेक्षित आहेत ते वेळेत घेतले जातील, शिस्त पद्धतीने घेतले जातील. अतिक्रमण हे आमच्या हक्काच्या जागेवर असले तर असल्यामुळे संबंधित खात्याला ते वेळेत काढायलाच लागतील आणि म्हणून ह्या सगळ्याचं नियोजन आम्ही जिल्हास्तरीय आणि मंत्रालय स्तरावर करू आणि येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला कामामध्ये आणि उत्पादनामध्ये आणि मच्छीमारांच्या समाधानामध्ये निश्चित पद्धतीने फरक दिसेल.